स्थितप्रज्ञ म्हणजे सोप्या शब्दात सांगायचं तर कोणत्याही परिस्थितीत मनाचा समतोल राखून जगणारी व्यक्ती. ज्ञानेश्वर माऊलींनी अशा माणसाची अनेक लक्षणं ज्ञानेश्वरीमध्ये दिली आहेत. यातील सात लक्षणं आपण जाणून घेऊ. स्थितप्रज्ञ कोण? क्रमांक एक, नाना दुःखी प्राप्ती जयासी उद्वेगू नाही चित्ती आणि सुखाची या आरती अडपैजेना. आपल्या आयुष्यात छोटी मोठी दुःख येत राहतात, यामुळे आपलं मन अस्थिर होतं, आपण पटकन दुःखी होतो, स्वतःला त्रास करून घेतो. मात्र दुःखाचा डोंगर कोसळला तरी देखील जो स्थिर राहतो, ज्याचं चित्त थाऱ्यावर असतं, तो स्थितप्रज्ञ. सामान्य माणूस सुखपदरी पडलं तर खूप काळ त्या सुखात गुंतून पडतो. स्थितप्रज्ञ मनुष्य मात्र सुखात अडकून पडत नाही. सुख असो अथवा दुःख, अडकून पडलं तर ते प्रगतीसाठी हानिकारक असतं हे तो जाणतो. तो सुख दुःख समान मानतो आणि पुढे जात राहतो. क्रमांक दोन, अर्जुना तयाच्या ठाई कामक्रोधू सहजे नाही आणि भयाते नेणे कही परिपूर्ण तो. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, अर्जुना, स्थितप्रज्ञ माणसाच्या ठाई कामक्रोध नसतो. हा मनुष्य लगेच रागावत नाही. आपल्यासारखी माणसं म्हणतील असं कसं रागवायचं नाही, राग तर येतो, पण हा राग दुसऱ्याला दुखावण्याचं काम करतो. यातून सर्वाधिक त्रास आणि नुकसान आपलंच असतं, कारण रागावताना आपण काय बोलून गेलो हे आपल्याला कळत नाही. नंतर अनेकदा पश्चात्ताप करायची वेळ येते. स्थितप्रज्ञ व्यक्ती परिपूर्ण असते, त्याला कसलीच भीती नसते. क्रमांक तीन, जो सर्वत्र सदा सरिसा परिपूर्ण चंद्रुका जैसा अधमोत्तम प्रकाशा माझी न म्हणे ऐसी अनवछिन्न समता भूतमात्री सदयता आणि पालटू नाही चित्ता कवणे वेळे. चंद्र जसा हा चांगला आणि तो वाईट म्हणून ह्याला प्रकाश द्यायचा आणि त्याला नाही असा भेद करत नाही, त्याचप्रमाणे स्थितप्रज्ञ माणूस सर्वांशी समबुद्धीने वागतो. त्याच्या मनात सर्वांविषयी दयाभाव असतो. आपण किमान हा विचार करू शकतो की आधीपासूनच कोणाविषयी पूर्वग्रह दूषित नजरेने किंवा विचाराने बोलू नये. क्रमांक चार, जो इंद्रियांवर नियंत्रण ठेवतो तो स्थितप्रज्ञ. हे सांगताना माऊलींनी फार सुंदर उदाहरण दिलंय. का कूर्म जिया परी उवाईला अवेव पसरी ना इच्छावशे आवरी आपुले आपण. म्हणजेच कासवाचे अवयव एरवी बाहेर पसरलेले असतात, मात्र वेळ येताच कासव आपले अवयव कवचाच्या आत घेतं. याचाच अर्थ इंद्रियांचं कासवावर नाही तर कासवाचं इंद्रियांवर नियंत्रण असतं. त्याप्रमाणे स्थितप्रज्ञ माणसाची इंद्रिय ही त्याच्या ताब्यात असतात, त्यामुळेच तो क्रोधावर देखील आवर घालू शकतो. क्रमांक पाच, देखे अखंडित प्रसन्नता आथी जेथ चित्ता तेथ रिगणे नाही समजता संसार दुःखा. आधीच्या लक्षणात पाहिल्याप्रमाणे त्याचा इंद्रियांवर ताबा असतो, त्यामुळे मन प्रसन्न असतं, जे सतत चांगले विचार करायला प्रवृत्त करतं. स्थितप्रज्ञ अकारण कोणत्या गोष्टीत दुःख मानत बसत नाही, प्रसन्न मुद्रेने प्रवास करत राहतो. यालाच जोडून येतं पुढचं लक्षण क्रमांक सहा, ज्याचं मन स्थिर असतं तो स्थितप्रज्ञ. मन अत्यंत चंचल आहे, त्याला आवर घालणं म्हणजे वायूला रोखण्याप्रमाणे अवघड आहे असं म्हणतात, कारण आपण शरीराने इथे असलो तरी मनाने अनेक ठिकाणं फिरून येतो.
यात सुद्धा आपली शक्ती खर्च होते. आहे त्या क्षणावर आपलं लक्ष राहत नाही, हातातलं काम नीट होत नाही. अनेकदा मन हे भूतकाळ किंवा भविष्यकाळात रमतं, यात वर्तमान काळ बाजूला राहतो, मग वाट्याला येतं ते दुःख. याविषयी माऊली म्हणाले, म्हणून अयुक्तपण मनाचे तेची सर्वस्व दुःखाचे. म्हणजे मनाचा चंचलपणा हे दुःखाचं मूळ असतं, म्हणून मन स्थिर ठेवावं. क्रमांक सात, जो मर्यादा जाणतो आणि निश्चल असतो तो स्थितप्रज्ञ. याविषयी माऊलींनी फार सुंदर उदाहरण दिलंय. समुद्राविषयी ते म्हणाले, जरी सरिता वोघ समस्त परिपूर्ण होऊनी मिळत, तरी अधिक नोहे ईशत मर्यादा न संडी. सागराला कितीही नद्या येऊन मिळाल्या तरी सागर आपला किनारा सोडत नाही, मर्यादा ओलांडत नाही. पुढे माऊलींनी म्हटलंय की जरी ग्रीष्म ऋतूमध्ये नद्या कोरड्या झाल्या तरी समुद्र कोरडा होत नाही. स्थितप्रज्ञ असाच असतो, त्याला मोठमोठ्या सिद्धी प्राप्त झाल्या तरी तो हुरळून जात नाही, अवघड परिस्थिती असली तरी कोलमडून जात नाही. ही लक्षणं आपल्याला संतांमध्ये आढळतात. आपण सामान्य माणसं, स्थितप्रज्ञ होणं अवघड, पण किमान आपल्या आयुष्याचा समतोल राखण्यासाठी माऊलींचे हे विचार निश्चितच दिशा देतील, नाही का? याविषयी आपलं मत कमेंटमध्ये नक्की नोंदवा. रामकृष्ण हरी.